सध्या ही कुठली मिरची?
हो, रेशमपट्टी आहे.
रेशमपट्टी कशी किलो आहे?
तिचा भाव आहे 350.
350.
हे शिमला आहे, शिमला आहे, घट्टपणा येतो, तडी येतो, याचा भाव आहे 450.
सर्व 8 प्रकारच्या मिरच्यांचा नाव आणि भाव सांगा मला हळूहळू. हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज मानतात आणि तुमचा स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मी पोयनाडला. पोयनाडचा सोमवारचा सुके मच्छीचा मोठा मार्केट भरत आहे, म्हणजे मोठा मार्केट असते पोयनाडचा अलिबागमधील. तर आज आपण इथं खास मिरच्यांसाठी आलो आहे, मसाल्याच्या मिरच्यांसाठी. तर मसाल्यांची प्रोसेस मी येणाऱ्या ब्लॉगमध्ये दाखवू शकते. आणि आज फक्त तुम्हाला मामीसोबत आलो आहे. या आपली मामाशी रिक्षा आणि मामूस इकडं आहे. ए हाय. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला फक्त बघायला भेटेल मिरच्या खरेदी, मिरची खरेदी बघायला भेटेल. तर चला टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करूया. आज रिक्षा घेऊन आलो आहे. हां, आणि हा बघा, हा जैन मंदिर आहे पोयनाडमधला. आता जाऊन कुठल्या शॉपमधून जाऊन खरेदी करतात ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवते. ठीक आहे, चला जाऊया.
जा, लवकर जा मग. यादी करून.
आज मंगळवार आहे आणि कालचा मोठा मार्केट असतं, आज मंगळवारी आलो आहे. तर एमटी मार्केट बघायला भेटले आपल्याला, <laughs> गर्दी नाही जास्त. आणि बघा इथं समोरच भरपूर प्रकारच्या मिरच्या आहेत.
शिमला अर्धा, काश्मीरी अर्धा, लवंगी अर्धा, बेडगी एक, रॅलिस एक, टोटल 4 किलो, 4 किलो.
भरून घ्या, नाव टाका. एक 500 एक 250 करायला लागेल.
काल सोमवारी आपल्या करंजागावमधून महिला आल्या होत्या, त्यांना भरपूर प्रमाणात गर्दी भेटली. म्हणजे 12 वाजता इथं टच झाल्या, 3 वाजता नंबर लागला. कुपन सिस्टीम असते का कशी सिस्टीम असते? कुपन लाव, कुपन दिलेलं काल, कुपन इथं नाही, इथं रांग होती काय? रांग होती काल भरपूर. तर सोमवारी शक्यतो येण्याचा टाळा, कारण का इथं सोमवार मार्केट असतं आणि इथं भरपूर प्रमाणात गर्दी असते. आपण ब्लॉग पण टाकलेला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, जाऊन नक्की बघा. काय करंजमधून याच दुकानामध्ये येतात काय जास्त करून. आणि इकडे आलेत शिंका तर येणारच आहेत तुम्हाला. बघा, हा दुकान आहे. हो, टीव्हीला देते. हे बघा, हे मामा आहे तिकडं जे सर्व मिरच्या देण्याचं काम करत असतात. हे बघा, त्याही पण मास्क लावला, कारण का शिंका द्यायला तयार राहायचा. मामी कुठल्या घेता मिरच्या?
ते आपला कोली मसाल्याच्या हिशोबाने घेते.
कसा घेतात म्हणजे मसाला, म्हणजे मिरच्या कशा घेतात?
शहरावर, शहरावर.
शेरावर. किती शेराचा घेतला तुम्ही?
मी आता 5 शेराचा, एक 2.5 शेराचा.
शेर म्हणजे काय?
शेर म्हणजे आता गोणीवर असते काहीतरी, ते दुकानवाल्याला नक्की माहिती आहे का.
शेर म्हणजे कसं, किती किलो येतात?
शेरा म्हणजे किलोचा हे काय काय बोलतात त्याला, शब्द काय? शेरा, शेर बाबा.
शेर, शेर.
5 शेराला किती पडतील ते
5 शेरा 3 सव्वाशे, 3 किलो 125 ग्राम.
3 किलो 125 ग्राम. किती शेराला?
5 शेरा.
5 पाय. ओके. ही कसली मिरची?
बेडगी.
कसली काका?
बेडगी आहे, बेडगी.
बेडकी. आता काकांना भेटू आपण.
ही बेडगी.
काका, काका नाव सांगा आपला.
अरुण जुईकर.
अरुण.
जुईकर.
अरुण काका आपल्या समोर आहेत. किती प्रकारची मिरची आपल्या दुकानामध्ये आहेत?
8 प्रकारचे.
8 प्रकारचे आहेत. कुठल्या कुठल्या आहेत?
बेडगी आहे, रॅलिस आहे, आम्रपाली आहे, लवंगी आहे, मोका आहे, काश्मीरी आहे, शिमला आहे, पट्टी आहे.
हा हा हा.
8 प्रकार.
तुमच्या माहितीनुसार किती वर्ष झाली तुम्ही इकडे काम करताय?
मी आता सीझनला असतो ती पोरं.
सीझनला असतं. साधारण तुमची आवडती मिरची कुठली आहे?
आमची आवडती कलरला काश्मीरी असते, तिखटला असतं लवंगी असतं.
काश्मीरी कलरला.
बस.
हां, म्हणजे प्रत्येक
प्रत्येक क्वालिटी वेगळी वेगळी आहे.
प्रत्येक क्वालिटी, प्रत्येक मिरचीची क्वालिटी वेगवेगळी आहे काय?
संकेश्वरची चवीला असतं, संकेश्वर चवीला, ते लवंगी असते तिखटाला असं आहे.
कुठली? असं आहे काय?
शिमला असतो तडीला, तडका येतो जरा, आणि पट्टी असतं घट्टपणा होणार.
हां, ओके. अशा 8 प्रकारच्या मिरच्या तुम्हाला दुकानामध्ये भेटून जातील. कांता नावलीला गोणीवरती. आणि कसा आता इतके वर्ष झाली मामी असा मसाला बनवतात, तर विषय कसा आहे माहिती आहे, ठरलेलं दुकान आणि ठरलेली क्वालिटी हे सर्व ठरलेलं आहे आणि त्यांना तेवढ्या वर्षाचा आता अंदाज आहे, त्याच्यामुळे त्या करत असतात सर्व काय. म्हणून इथं येऊन काय टेन्शन नाही. फक्त सोमवारी आलात तर इथं गर्दी भेटेल, बाकी त्यांचा ठरलेलं आहे सर्व दुकान वगैरे सर्व. डायरेक्ट जैन मंदिर बघा इकडेच आहे तो, मंदिराच्या बाजूलाच हा दुकान आहे.
कांदा ताई वाढीव घे, वाढीव काय?
वाळी घेते नंतर, पहिल्यांदा द्या 250 रुपये करा.
चला 10 500 झाला, एक 250 करा.
500 झाला.
विषय असा आहे,
मग वाढीव मिरची ताईला
मिरची खरेदीसाठी पहिल्यांदा आलो, त्याच्यामुळे ते मला शब्द समजत नाही. ठीक आहे. प्रत्येकाचा आता काल मी गेलतो पालघरला, गारगावला, तिकडे त्यांची भाषा वेगळी, इकडं तर प्रत्येक म्हणजे एरियात जाऊन त्यांची त्यांची वेगळी भाषा, त्यांच्या बोलण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तर मिरचींची खरेदी अशी केली जाते. आणि इथं बऱ्याच प्रकारच्या मिरच्या आपल्याला बघायला भेटतील.
8 प्रकार.
काकांना 8 प्रकारच्या आहेत, त्या काकांना आपण 8च्या 8 प्रकार दाखवायला सांगू थोड्याच मिनिटात. थांबा, ते सध्या व्यस्त आहेत. नशीब कसे असतात बघा, आज मंगळवार आणि गाल्यावरती लिहिलेलंच आहे मंगळवारी बंद. आणि आज आम्ही इथं आलोय आणि नेमकाच आम्हाला ओपन भेटलाय दुकान. 1 वाजेपर्यंत टाइम आहे आज, पण याच्या पुढं बंदच असते दुकान मंगळवारी. तर मंगळवारी येऊच नका इकडं. आणि बहुतेक दुकान मंगळवारी बंद असतात वाटतं मसाल्याची, तर विचारपूस करून येत जा, कारण का आम्ही उरणवरून आलोय, म्हणजे सर्वांसाठीच आहे, मंगळवारी बंद असतंय. बाकी दुसरे पण बंद असतात का काय समजत नाही मंगळवारी. ते मंगळवारी मार्केटच बंद असतात. मंगळवारी जर पोयनाड मार्केटला येते तर बहुतेक दुकानं तुम्हाला बंद भेटू शकतात. आज नशिबाने भेटलीत आपल्याला, नाही तर हा दुकान नसता भेटला, दुसरा कुठला तरी दुकान भेटला असता. ठीक आहे, पण कसं एक मनाची शांती होते इकडे आल्यानंतर, म्हणजे जिथं आपण विचार केलेला असतं का तिकडे जाऊनच घेऊया, तिथूनच मिरच्या आपल्याला असं चांगले वाटतात, तिथूनच घेतलेलं कधी पण चांगलं असते ना. तर ते एक मनाची शांतीसाठी हा दुकान त्यांचा फिक्स दुकान आहे आणि मंगळवारी तो दुकान बंद असते आणि बहुतेक पोयनाडमधली दुकानं बंद असतात मार्केटमध्ये मंगळवारी. तर मंगळवारी शक्यतो येऊ नका आणि सोमवारी आला तर प्रचंड गर्दी भेटेल, म्हणून बुधवार ते रविवार या. आता पिपला मावशीची खरेदी सुरू आहे. किती प्रकारच्या मिरच्या घेतल्या हो?
त्यावेळी आपले 8 प्रकार, 8 6 6 प्रकार,
तुम्ही किती घेतल्या? 6 प्रकारच्या मिरच्या घेतल्यात आणि मग ते एकत्र करून मसाला कराल.
एकत्र करून.
ठीक आहे. मग आता किती टोटल किती किलोचा झाला का अंदाज आहे तुम्हाला?
अंदाज आता आपला जवळजवळ 15 किलो झाला.
15 किलो मसाला होईल का मिरच्या झाल्या?
नाही, मिरच्या झाल्या, मसाला म्हणजे त्याचं सामान पण आहे.
सामान येऊन मसाला किती अंदाज होईल ते पण समज नंतर 15 किलो.
15 किलो उतरते, 15 किलो उतरते सामान, म्हणजे मसाला सगळा अख्खा.
ठीक आहे. म्हणजे आता मिरच्या म्हणजे सर्व सामान वगैरे टाकून ते
हां, आता 4 किलो मसाला मिरच्या जर असल्या तर त्याच्यात 4 किलो सामान असते ते.
असं आहे काय?
हो, तेवढ्याच मापात देतात ते, बरोबर.
बरं, सामान पण इथनंच देतील.
हां,
हो ठीक आहे. सामान काय काय लागतंय ते तुम्हाला आता तोंडी पाठ आहे?
ते 18 वस्तू असतात.
18 वस्तू असतात.
18 वस्तू असतात. हो, राई जिरा सगळं ते नंतर मग हे ते नाही दाखवतील आता भरताना तू पिशवी देतील आतून, आता आतून येईल पिशवी.
ते बघते काय काय ते त्यांनाच विचारते 18 त्यांना त्यांना त्यांना.
ती बा अशी पिशवी येईल बघ.
ठीक आहे चालेल, मी विचारते त्यांना. अशी पिशवी आहे काय? हे बघा
अशी पिशवी येईल मग.
दाखवतो मी. हे बघा मसाल्यामध्ये टाकण्यासाठी सामान आलेलं आहे पूर्ण. 18 प्रकार आहेत ना याच्यात.
हो हो.
शॉपचे ओनर आहेत, नाव काय का?
चंद्रेश जैन.
काय सांगाल किती प्रकारच्या 18 प्रकारमध्ये काय काय येते?
18 प्रकारामध्ये तुमचा धना, हळद, राई, जिरा, मिरी, शहाजिरा, नाकेश्वर, त्रिफळा, मायपत्री, बादियान, हिंग, लवंग, दालचिनी, मसाला वेलची, खसखस, बडीशेप, तमालपत्र, दगडफूल, A to Z सगळं आयटम आहे.
म्हणजे जसा मिरच्या घेतात त्याप्रमाणे तुम्ही देत असता ना?
हां, जसा माल असेल त्याप्रमाणे मिरची घेतल्यावर त्यावर सामान देतो आपण.
हां, म्हणजे इथूनच मिरच्या घ्यायच्या आणि इकडूनच सामान.
नाव काय तुमचं? आशा ना?
सध्या बिझी आहेत बघा, मंगळवारी बंद असतोय तरी भरपूर जणे आलेले आहेत आणि ते सध्या गडबडीत आहेत.
ताई, हे आपल्या ह्याच्यात टाकून घ्या ना ताई. करंजाचा एक 500चा 500 मध्ये टाका, अडीचचा अडीच मध्ये टाका.
ते बघा. मामा आपल्याला आता पटकन मिरच्या सांगतील कारण का त्या घाईत आहेत सध्या. ही कुठली मिरची?
हो, रेशमपट्टी आहे.
रेशमपट्टी कशी किलो आहे?
त्याचा भाव आहे 350. हे शिमला आहे, शिमला आहे, घट्टपणा येतो, तडी येतो, याचा भाव आहे 450.
350.
हे काश्मीरी आहे कलरची, काश्मीरी कलरचा भाव आहे 350.
450. काश्मीरी कलर कसा भाव?
आणि पांडी आहे, पांडीचा भाव आहे 180.
पांडी 180.
पांडी आहे. लवंगी आहे, लवंगी तिखटाला असतो, त्याचा भाव आहे 180.
लवंगी तिखट असते 180.
आम्रपाली 180. तर आम्रपाली आणि हां चवीला असते ती.
ही कुठली? आम्रपाली 180.
आणि संगेश्वरी चवीला असते 180, 180.
किती? संगेश्वरी. संगेश्वरी काय 180. आणि
आणि बेडगी 200 रुपये कलरची, कलर.
बेडगी 200. 200.
एकूण 8 प्रकारची मिरच्या आहेत.
एकूण 8 प्रकारचे मिरची.
बस.
ही कुठली आहे?
ही SKV असतो, हिचा भाव 900.
कुठली कुठली?
SKV.
SKV. किती रुपये?
संकेश्वरी आहे, 900 रुपये ओरिजिनल.
ओरिजिनल. ओके.
हा, कोणाची भरायची?
गडबडीत आहेत. आज मंगळवार असून सुद्धा शॉप ओपन ठेवल्याने अशी गर्दी पडले आणि इथं अशी बरीचशी दुकानं आहेत, पण मामीसांचा आणि आपल्या गावातल्या महिलांचा हा दुकान आहे जिथे त्या येत असतात. शिकार दुकान आहे इथं, कुठून कुठून पण घेऊ शकता. जसं जसं आपल्याला पटेल तसं तसं वस्तू घ्यायच्या. आता मसाल्यांचा रेट वगैरे मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे. ठीक आहे, आता सर्व सामान भरतोय आणि रिक्षात बसतो. बाकीचं काय असेल तर तुम्हाला दाखवतोय. आपल्यासमोर काका आहेत. काका, नाव काय आपला?
दिनेश जाधव.
दिनेश.
हां.
सर्व 8 प्रकारच्या मिरच्यांचा नाव आणि भाव सांगा मला हळूहळू.
बेडकी आहे 200 रुपये किलो.
हां.
संकेश्वरी आहे 180 रुपये किलो आणि दुसरी संकेश्वरी असते ती 900 रुपये किलो, 800 रुपये असते.
हां. हां.
दुसरी आम्रपाली म्हणून बोलतात, आम्रपाली आहे 180 रुपये. लवंगी तिखटवाली 180 रुपये.
हां.
म्हणजे मोका बोलतात ते 180 रुपये.
हां.
काश्मीरी आहे 350 रुपये.
हां.
शिमला 400 रुपये. पट्टी बोलतात ती 350 रुपये. असे 8 प्रकार आहेत.
असा 8 प्रकार. धन्यवाद. समजले? मग अशी घाईघाईत सांगितले. त्याच्या अगोदरची मामाई विथ क्वालिटी दाखवली आणि आता फक्त भाव आणि नाव. ठीक आहे. आम्ही पोचलो आता वडखलला. वडखल वडखल फाटा, वडखल फाटा वाटतच नाही, कारण का ते ब्रिज झालेत ना, त्याच्यामुळे इकडची सर्व ट्रॅफिक निघून गेलेली आहे. की बघा, वाटणारच नाही का वडखल फाटा आहे. म्हणजे इथून जायला लोक पहिले घाबरायची. हा चल तू आलोच. तर कसं आहे, इकडचे फेमस वडापाव वगैरे आहेत सर्व आणि इकडे यायला घाबरायचे का लोक, कारण का इकडे यो फाटा लवकरात लवकर क्रॉस करण्याचा प्रयत्न असेल, इथं जाम गर्दी व्हायची. पण आता इकडं बघा ट्रॅफिकच नाही बिलकुल, एकदम सुनसान झाला हा वडखल फाटा. चला, 130 रुपये थाली नाही मामा? काय काय आलं बघा 130 रुपयामध्ये थाली. 2 चपात्या आहेत, चवलीची भाजी, डाळ, सलाड, स्वीटमध्ये गुलाबजामुन, लोणचा, पापड आणि राईस. सर्वजण बसले. पोचलो घरी आणि व्लॉग मी एंड करण्यात गेला तिकडेच, कारण का जे मसाल्यासाठी लागणारे जे साहित्य आहे, जे मसाले आहेत ते तुम्हाला दाखवेन घरी गेल्यानंतर सर्व पसरवून. त्यापूर्वी आहे मी काय बोलतोय, आम्ही जेवून आलो, याला काय बोललो, आता 2 वाजत आलं ना, आपण घरी जाऊन जेवूया ना. तर यो काय बोलला माहिती आहे मामूस, काय बोलतोय, मला आजीश हातचं जेवण खाऊन कंटाळा आलाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
कंटाळा आलाय तर जेवू नको ना, मग जा तू निघून.
हां तर चला जाऊया भाटीमध्ये आता.
जा भाटी.
तुम्हाला सर्व मसाला दाखवते.
जा, मसाला दाखव.
चलो.
जा.
तू मसाला बनवलेलाच आहे कधी?
आम्ही आता कधीच आता हिचा लग्न झालं तशी ती कुठची नाही तर मामीच करायची.
कुठची मसाला घ्यायचीस? यमोजीच करायची. ते मसाला कुठून आणायला जावायची?
इथं पोयनाडला.
पोयनाडलाच? पहिलेपासून पोयनाडलाच आहे काय? पोयनाडवरून जास्त करून आधीपासून पोयनाडवरूनच घेतात. आता दुकान कुठला काय असेल ते आधीच
त्यांना माहिती. मी गेलोच नाही तर.
तू गेली नाही, आमची यमोजीच जावायची.
यमाजी आणायची मसाला म्हणा.
चला जाऊया भाटीमध्ये. हे बघा, मसाल्यांसाठी लागणारं सर्व साहित्य आपल्या समोर आहे. तर मामीच एक एक करून सांगा मामी.
यो धना डाल, धना, जिरा, राई, मिरी, हळद, चिपला, नाकेश्वर, कर्णफूल, जायफळ, मायफळ, कर्णफूल, दालचिनी, साजिरी, मोठी वेलची, हिंग,
हिंग,
लवंग, मायपत्री, दगडफूल, बडीसोप आणि जायफळ.
जायफळ. 19-20 झाले ना? अजून काहीतरी कमी आहे. खसखस बोललात ना?
खसखस कमी आहे एक.
खसखस कमी आहे याच्यात अजून. खसखस म्हणजे एकूण किती झाले ते तुम्हाला सांगते मी.
खसखस नाही दिली त्यांनी.
हे बघा, 18 प्रकारचं सर्व साहित्य आपल्या समोर आहे आणि 19वा मामी खसखस ना?
खसखस नाही दिली त्यांनी.
खसखस नाही, मग तो 18च बोललेला मामी.
18 बोललेला, पण खसखस येते त्याच्यात.
येते का त्याच्यात?
खसखस.
आणि बघून घ्यायचा, म्हणजे याचा अर्थ बघून घ्यायला पाहिजे काय?
घ्या कधीतरी, कारण असा फॉल्ट होतोय भरताना.
हां, कधी कधी विसरतात ना, एवढे 18 प्रकार असतात तर कधी कधी विसरायला होऊ शकते. ते सर्व असं साहित्य आपल्या समोर आहे. तर चला मामी, ठीक आहे.
चला.
हे सर्व दाखवण्यासाठी मी घरपर्यंत यायला लागला मला, नाही तर ब्लॉग मी तिथंच एंड केला असता. चला मामी. ए हॅलो, अरे बाय का बोलता तुम्ही? हाय बोललात का? मला वाटलं मानसीसाठी बाय बोललात का. ही सगळी यांची ट्युशनवाले आहेत. आज सेंड ऑफ आहे काय मॅडमचा? मॅडमचा सेंड ऑफ, मॅडमला बाय बाय करण्यासाठी आलेले आहेत. आजचा म्हणजे एक्झाम झालेले आहेत आणि आजचा शेवटचा आहे त्यांचा, आजचा दिवस शेवटचा आहे क्लासचा पण ना. ठीक आहे, चला. पोरं बघा कोण कोण आहे.
एक.
चला हाय करा. हा, मग एक एक आणि सर्व दिसा ना. गिफ्ट वगैरे आणलेत काय? ठीक आहे, चल मानसी.
Bye bye.
Send ऑफसाठी बघा सर्व फेअरवेल वगैरे लिहिलं आहे. पोरांनी सर्व अरेंज केलं. पार्टी होती त्यांची आज. आणि तुरतुरे इकडे तिकडे काय फिरतोस? तर चला, आज पुरता एवढाच. आज फक्त आपण मिरच्यांची खरेदी केली. किती प्रकारच्या, 8 प्रकारच्या मिरच्या बघितल्या आणि अजून 18 प्रकारचे, 19 प्रकारचा मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघितला. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपले 20,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तर तुमचा प्रेम आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असाच ठेवा.
भरपूर कंटेंट आणि भरपूर व्हिडिओज तुमच्यापर्यंत, चांगले चांगले व्हिडिओज पोहोचवण्याचं कार्य मी करत राहीन. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.